करू नका हिंदू द्वेष, शांत ठेवा बांगलादेश. इस्कॉन मानवतावादी नाही दहशतवादी. बांगलादेशी हिंदुओं पर हमले बंद करो, बांग्लादेशी हिंदुओं के सन्मान में शिवसेना मैदान में, अशा घोषणा काल छत्रपती संभाजीनगरात ऐकायला मिळत होत्या. आता ह्या ज्या घोषणा होत्या त्या शिवसेना ठाकरे गटाकडून दिल्या जात होत्या. पण प्रश्न हा पडतो की निवडणुका झाल्यानंतर शिवसेनेनं आपली रणनीती बदलली आहे का, वेगळे डाव टाकायला सुरुवात केली आहे का? आणि मुळातच हा जो प्रश्न उपस्थित होतोय बांगलादेशातल्या हिंदू संदर्भात, तो प्रश्न छत्रपती संभाजीनगरातूनच का सुरुवात करण्यात आली किंवा इथंच का तो प्रश्न उपस्थित करण्यात आला, याबद्दलही वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आणि या चर्चेवर याच व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. अर्थात अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच बटन दाबून Subscribe करा. आता जेव्हा या विषयाकडे आपण वळतो किंवा या विषयासंदर्भात चर्चा होत असताना शिवसेना ठाकरे गटाचं हिंदुत्व गेल्या अनेक दिवसांपासून थोडंसं बदललं आहे का, या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. अर्थात जेव्हा शिवसेनेत फूट पडली किंवा त्याच्या अगोदरही म्हणजे 2019मध्ये आपण याचे समीकरण पाहू शकतो. 2019मध्ये शिवसेनेनं कुठे ना कुठे शरद पवार असेल किंवा मग पुरोगामी म्हणून पुढे येणारे काँग्रेस, शरद पवार हे दोन्ही पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून हिंदुत्ववादी विचारसरणी थोडीशी बाजूला ठेवली आहे का, असे आरोप भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ठाकरेंवर अनेकदा झाले. आता यामध्ये जर आपण विचार केला तर लोकसभेचंही समीकरण आपल्याला लक्षात घ्यावे लागेल, म्हणजे 2024च्या लोकसभेचं. 2024च्या लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजानं ही ठाकरे गटाला पसंती दिली होती आणि त्यांच्या पाठीमागे मतांच्या माध्यमातून उभं राहण्याची भूमिका ही मुस्लिम समाजानं घेतली होती. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर मुस्लिमांचे कैवारी म्हणून ठाकरे पुढे येत आहेत का, अशा स्वरूपाच्याही ज्या काही चर्चा आहेत ते पुढे यायला लागल्या. अर्थात ह्या ज्या चर्चा आहेत त्या व्यंगात्मक स्वरूपाच्या होत्या, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करण्यात येत होत्या. सोबतच वोट जिहाद नावाचं जे काही प्रकरणमध्ये निघालं त्याच्याही वेगवेगळ्या अनुषंगाने विचार व्हायला लागला. म्हणजेच एकंदरीत जर आपण विचार केला तर हिंदूंची भूमिका घेणारा एकमेव पक्ष तो म्हणजे भारतीय जनता पक्ष, असाच एक दृष्टिकोन तयार व्हायला लागला आणि त्याचा फटका कुठे ना कुठे विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाला सगळ्यात जास्त बसला असे बोललं जात आहे. आता तो जो फटका बसलाय, जो झटका बसलाय, तो पुन्हा एकदा बसू नये किंवा जे काही डॅमेज झाले ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी पुन्हा एकदा वेगळ्या रणनीतीची गरज ठाकरेंना भासणार आहे, उद्धव ठाकरेंना भासणार आहे आणि तीच गरज भरून काढण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधून बांगलादेशात जे काय प्रकरण चालू आहे त्या संदर्भात या शहरातून सुरुवात करण्यात आली. विरोधी भूमिका घेऊन किंवा त्याच्या संदर्भात भूमिका घेऊन छत्रपती संभाजीनगरमधून हे सगळं सुरू झालं. आता याच्या पाठीमागं छत्रपती संभाजीनगरच का हा मोठा प्रश्न पडतो, कारण मुंबई असेल, पुणे असेल किंवा नागपूर असेल किंवा येणाऱ्या काळात आता नागपूरमध्ये अधिवेशन होणार आहे, मुंबईमध्ये अधिवेशन होणार आहे, शपथविधीचं मुंबईतच सगळं आपल्याला तयारी चालू असलेली दिसते. या सगळ्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरच का? कारण छत्रपती संभाजीनगर का याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा म्हणजे मराठवाड्यामध्ये मराठा फॅक्टर महत्त्वाचा असताना, निर्णायक असताना किंवा एक लाट चालू असताना ही लोकसभेच्या निवडणुकीत इथली एकमेव जागा अशी होती मराठवाड्यात सगळीकडे महायुतीचा सुपडा साफ झाला होता, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये जो खासदार आहे तो शिवसेना शिंदे गटाचा निवडून आला. अर्थात ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला, त्यांना पराभव स्वीकारावा लागला. म्हणजेच काय, इथली जी काही एक हिंदुत्वाची लहर आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर हा एक बालेकिल्ला समजला जात होता शिवसेनेचा, अजूनही तो समजला जातो. पण आता जे काही फॅक्टर चेंज होत आहे, समीकरणं चेंज होत आहे, गणितं चेंज होत आहे, विधानसभेमध्ये ही महायुतीचं इथं प्राबल्य पाहायला मिळालं. महाविकास आघाडीला महत्त्व का म्हणजे महाविकास आघाडीला अपेक्षित जागा इथं मिळाली नाही. विशेष म्हणजे ठाकरे गटाच्या अपेक्षा असूनही इथं त्यांना अपेक्षित कामगिरी झाली नाही म्हणा किंवा तसा प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. आता अर्थातच जर शिवसेनेचा बालेकिल्ला जर छत्रपती संभाजीनगर असेल, इथलं जर समीकरण हिंदुत्वाचं समीकरण असेल, तर सगळ्यात महत्त्वाची भूमिका हिंदुत्वाची भूमिका ही छत्रपती संभाजीनगरमधूनच घ्यावी लागेल. आणि त्या अनुषंगानं काल जी काही इथे आंदोलन पाहायला मिळालं त्यामध्ये अंबादास दानवे असतील किंवा मग राजू शिंदे असतील किंवा मग सगळेच पदाधिकारी स्थानिक पातळीवरचे, या सगळ्या समीकरणात पुन्हा एकदा संभाजीनगरवर शिवसेना ठाकरे गटाचा भगवा फडकवण्यासाठी हिंदुत्वाची जी काही झालर आहे, हिंदुत्वाचं भावनिक राजकारण जे आहे ते पुन्हा एकदा त्यांना सेट करावं लागतंय. आणि त्यासाठी छत्रपती संभाजीनगरला एक वेगळ्या पद्धतीनं टार्गेट करून सगळे नियोजन किंवा पुनर्बांधणी आगामी काळात करताना ठाकरे गट दिसू शकतो. या संदर्भातही वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. पण आता ठाकरेंनी घेतलेली ही भूमिका असेल, शिवसेना ठाकरे गटाने घेतलेली जी काही आता ही मोहीम असेल ती खरोखरच प्रभावी ठरेल का, त्याचा प्रभाव पडेल का, त्याचे परिणाम कोणत्या स्वरूपात पुढे येतील, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.